नमस्कार. आषाढी एकादशीच्या सर्वात प्रथम सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा रविवारचा दिवस आहे. ॲक्च्युली सकाळची वेळ, सकाळी सकाळी भांडी घासायला लागले मी, कारण रात्री काय घासलीच नव्हती. लगेचच लोटून काढलं मी, कारण मला करायची होती देवपूजा. रात्रीच हा शाबू भिजत टाकला होता. म्हटलं सकाळी काय टेन्शन नको, म्हटलं पहिला देवपूजा करून घेऊया. ही घरची देवपूजा मी करत आहे सध्या. आणि कालच्या व्लॉगमध्ये मी सविस्तर आपली Vitthal रुक्मिणीची पूजा, अभिषेक घातलेला सर्व कालच्या व्लॉगमध्ये आहे. आणि ही आपली देवपूजा झालेली आहे सुंदर अशी, मन प्रसन्न झालेलं आहे. अजून देवाला फुलं घालायची आहेत, मी बाहेर गेलेलीच नाही अजून, आता जाणार आणि फुले काढून आणणार. तर मंगलमय वातावरण झालेलं आहे. फुले तोडून आणलेली आहेत मी, थोडी आणि थोडी तशीच ठेवलेत झाडांना. आता देवाला फुलं घालून घेणार. छान अशी पूजा सुंदर झालेलीच आहे. मन प्रसन्न झालं, दिवसाची सुरुवात छान झाली की दिवस कसा आनंदी, उत्साही, ऊर्जावान जातो. सुंदर असं वातावरण घरात निर्माण झालेलं आज जाणवत आहे. आता मी बाहेर गेलेली आहे आणि फुलं बघू शकते आपल्या झाडांना भरपूर आलेली आहेत. हे जास्वंदाचं फुल आहे. हे आपला सोनचाफा, 2-3 फुलं उमललेले आहेत. हे जास्वंदाचं फुल आहे. ही आपली पारिजातकाची फुलं. आज खूप वारा येत होता. गुलाबाचं सुंदर असं फुलसुद्धा इकडे उमललेलं आहे. इकडे झाडांच्या आणि गाडीच्यामुळे मला पुढे जाता आलेलं नाही. हे सुंदर असं गुलाबाचं फुल आहे. आणि इकडे सुद्धा बघू शकताय जास्वंदाचं आलेलं आहे. आणि ही आपली गवर, 2-3 डहाळे आलेले आहेत गवरचे, ते सुद्धा बघू शकताय किती सुंदर दिसत आहे ॲक्च्युली. आणि ही आपली चाफ्याची नेहमीची फुलं अगदी एका कुंडीत बसतील अशी आहेत. आणि हे निशिगंधाचं, हे आपलं कुंदा म्हणतात या फुलांना. कमळसुद्धा उमललेले आहेत, बघू शकताय. गव्हांमध्ये सुद्धा 2-3 उमललेले आहेत. हे कसलं फुल आहे काय अजून मी विचारलेलं नाही. तर किती सुंदर आहे बघा, व्हाईट कलरचं आहे, पांढऱ्या रंगाचं. आणि ही आपली जास्वंदांची 2-3 फुलं सुद्धा उमलली होती आणि 2-3 कळ्या होत्या, त्यातल्या 2-3 ठेवल्या आणि मी 2-3 काढून आणलेले आहे. आता चला फराळाची तयारी चालू झाली. कूट मी काय केलंय का मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलाय.
आणि बघू शकताय बटाटा, शेंगदाणे, मिरची, जिरे मी बाजूला काढूनच ठेवलेले आहेत, तयारी करून ठेवली. आता काय करणार, थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित महीम अशी पेस्ट करून घ्यायची आहे शेंगदाण्याच्या कूटची. शेंगदाणे ॲक्च्युली भाजलेले आहेत आदल्या दिवशी आणि त्याचा कूट करून त्यामध्ये थोडं पाणी घालत घालत महीम पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी भात टाकत आहे. जिरे, मिरची, जिरे तडतडले की मिरची आणि बटाटा, शेंगदाणे घातलेले आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि मिस्टरांनी बघा वरीचं तांदूळसुद्धा घेऊन आलेले आहेत. जेवढा लागतो तेवढा टाकला आणि मीठसुद्धा टाकलं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यामध्ये आपलं उकळतं पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर इकडे पाणीसुद्धा ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता उकळ व्यवस्थित भाजलेला आहे. मी उकळतं पाणी टाकलेलं आहे भातामध्ये. मस्त छान वरीचं भात होतो. ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे कशासाठी, तर शेंगदाण्याच्या आमटीसाठी. त्यामध्ये तेल, जिरे, मिरची फक्त घातलेली आहे आणि मीठ आणि थोडीशी किंचित साखरसुद्धा घालणार. आणि ही पेस्टसुद्धा ओतून घेतली. पाणीसुद्धा भरपूर घालून ते भांडंसुद्धा खळबळून टाकलं त्यामध्ये पाणी. आणि छान अशी आमटी आपली आज बनणार आहे शेंगदाण्याची. इकडे भात हलवून मी त्यावर झाकून ठेवलेलं आहे. आणि थोडं कढई तापवली आणि शाबूचे 4च सांडगे पापड मी तळणार आहे. फक्त शाबूचेच आहेत, हे विकतचे आहेत, मी काही घरी बनवलेले नाही. शक्यतो कधीतरच तळण तळलं जातं, त्यामुळे चौघांसाठी 4च तेवढं मी तळायला लागले. आपलं असू दे ताटात म्हणून. तर बघा तळूनसुद्धा झालं माझं. इकडे आमटीसुद्धा उकळली. आता शाबू लगेच टाकते. त्यामध्ये सुद्धा बघा तेल तापलं की जिरे, मिरची, शेंगदाणे, बटाटे घातलेले आहेत. ते चांगले परतले की शेवटीला मी शाबू, मीठ आणि साखर घालून हलवलेलं आहे व्यवस्थित. एक 5 ते 7 मिनिटात शाबू तयार झाला की आम्ही लगेचच ताट तयार करून नैवेद्य दाखवून बसणार आहे फराळाला. आता फराळाचं ताट बघा, सुंदर अशी सजावट ताटाची केली. हे आजच्या फराळाचं ताट एकादशीचं बनवून तयार आहे. सर्व फराळ करून घेतला सर्वांनी आणि लगेचच मी कट्टासुद्धा स्वच्छ करून घेतला. भांडी आता 3ला नाही तर 4लाच घासून घेणार, कारण दुपारी एडिटिंगचं माझं काम चालू असणार आहे, त्यामुळे मला काही वेळ मिळणार नाही. आता लगेचच मी फरशी पुसून वरती धुणं धुवून वाळतसुद्धा टाकलेलं आहे. बघू शकताय वरूनचा व्ह्यू. जरा 5 मिनटं मी रेस्ट मला मिळते म्हणून मी इकडे तिकडे बघत असते. हिरवागार वातावरण बघितलं की मन अगदी हलकं होऊन जातं. कितीही दिवसभराची कामं असली तरी माझा पूर्ण दिवस म्हणजे कामच नसल्यासारखं वाटतं वरूनचा व्ह्यू बघितल्यानंतर. तर बघू शकताय किती सुंदर असं वातावरण हिरवं झालेलं आहे. निसर्गाचा आस्वाद घेऊन लगेच मी खाली निघाले. तर बघू शकताय दोऱ्यांवर सुद्धा कपडे घातलेले आहेत मी. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.